कंडोम योग्य पद्धतीने कसा वापरावा? संबंध राहिल्यानंतर सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पूर्ण वेळ कंडोम वापरला गेला पाहिजे. जेव्हा पाणी पडतं किंवा आपण म्हणतो की इजॅक्युलेशन होतं, त्यावेळेसच फक्त काही सेकंद कंडोम वापरू नये, नाहीतर प्रेग्नन्सी राहायचे चान्सेस वाढतात. संबंध झाल्यानंतर कंडोम लगेचच काढून घ्यावा, नाहीतर तरी पण सुद्धा प्रेग्नन्सी राहायचे चान्सेस राहू शकतात. नंतर कंडोम काढल्यानंतर जेव्हा आपण कंडोम काढतो तर त्याच्या सुरुवातीच्या भागामध्ये हा जो एरिया दिसतो आहे, इथे प्रेस करून तुम्हाला इथली एअर काढून घ्यायची आहे आणि यातली हवा काढून घेतल्यानंतर पूर्ण पेनिसवर कंडोम लावायचा आहे. नंतर हा हात काढून घ्यायचा आहे. याच्यातली जर आपण हवा काढली नाही तर हे कंडोम रप्चर होऊ शकतं, त्याच्यातून स्पर्म्स लीक होऊ शकतात आणि प्रेग्नन्सी राहू शकते. त्यामुळे योग्य पद्धतीने जर कंडोम आपण वापरलं तर फेल्युअर रेट्स हे कमी राहतात आणि प्रेग्नन्सी राहत नाही. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.